नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास बारा लाख लाभार्थी हे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभापासून वंचित आहे. त्यांचे खाते डी बी टी लिंक आहे, Aadhaar O T P verification पूर्ण केले आहे, हयातीचा व उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे. एवढ्या सर्व गोष्टी पूर्ण असतानाही या बारा लाख लाभार्थ्यांना हे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. तर नेमक्या अशा कोणत्या चुकांमुळे हे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाही, त्या चुका टाळण्यासाठी कोणती सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना ऑक्टोंबरपासून हे पैसे मिळाले नसतील, तर काही लाभार्थ्यांना ऑक्टोंबरपासून दोन तीन महिन्यांचे पैसे मिळाले असतील, बाकीच्या महिन्यांचे पैसे जमा झालेले नाही. त्यासाठी नेमके काय करावे लागेल? अनेक जी आर निघत आहे. या जी आरमध्ये सांगितल्यानुसार लाभार्थ्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केलेली आहे, बँक खाते आधार कार्डाशी लिंक आहे, अशा गोष्टी पूर्ण केलेल्या आहे. शासन प्रत्येक महिन्याला जी आर काढून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठविले जातात. लाभार्थ्यांना हे पैसे डी बी टीमार्फत त्यांच्या खात्यात जमा होतील असे देखील जी आरमध्ये सांगितले जाते. तरीसुद्धा हे पैसे खात्यात जमा होत नाही. तर नेमके याचे कारण काय? तर म्हणजेच शासनाकडे पैसे नसतील किंवा या विभागाचा निधी दुसऱ्या विभागाकडे वळविले जाणे हे कारण असू शकते. म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वापरला गेला होता. लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे लाडक्या बहिणींना वेळेवर प्रत्येक महिन्यात खटाखट मिळत आहे. आणि आताच काही दिवसापूर्वी आदिवासी विभागाचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आला. या कारणांमुळेही संजय गांधी व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे चार पाच महिन्यापासून त्यांच्या खात्यात जमा होऊ शकले नाही. अशीच अजून इतरही कारणे आहेत की ज्यामुळे लाभार्थ्यांना त्यांचे pension त्यांच्या खात्यात वेळेवर जमा होत नाही. तर मित्रांनो, आता सध्या तरी संजय गांधी निराधार योजनेच्या विशेष सहाय्य विभागाचे पैसे लाडकी बहीण योजनेला वळविले नाही. मागच्या वेळी वळविले तेव्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे आता सध्या तरी निराधार योजनेचा पैसा लाडकी बहीण योजनेसाठी वळविला नाही. म्हणजे आता निराधार योजनेचा पैसा हा निराधारांसाठीच त्यांना मिळत आहे. त्यामुळे हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेमुळे आणि डी बी टीमुळेच हा पैसा निराधार लाभार्थ्यांना वेळेवर मिळत नाही. तर मित्रांनो, तुमची के वाय सी पूर्ण झाली आहे आणि आता निराधार विभागाकडे पैसाही उपलब्ध आहे, विभागाने पैसा वर्गसुद्धा केला आहे, तरीही तुमच्या खात्यात पैसे येत नाही असेही लाखो निराधार आहेत. म्हणून अनेक लाभार्थी मेसेज करून विचारत आहे, आम्ही सर्व आवश्यक गोष्टी पूर्ण केलेल्या आहे तरीही आमच्या खात्यात पैसे जमा होत नाही. यासाठी तुम्ही जर सर्व गोष्टी पूर्ण केल्या असल्या तरी तुमची योजना सुरू आहे का, म्हणजेच तुमची योजना ॲक्टिव्ह असणे हे तपासून घेणे फार गरजेचे आहे. कारण जर तुमची योजनाच सुरू नसेल म्हणजेच डीॲक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यात पैसेच येणार नाही. आणि अजून महत्त्वाचे म्हणजे थोडी सावधगिरी, खबरदारी बाळगून तुम्हाला जागृत राहून काही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कळत न कळत जर पूर्ण माहिती नसल्यामुळे तुमच्या काही चुका होत असतात, त्यासाठी सावधगिरी बाळगून ह्या चुका टाळता येतील आणि काही चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करणे आवश्यक आहे. त्या चुका दुरुस्त केल्या तरच तुमच्या खात्यात पैसे येतील. तर अशा कोणत्या चुका आपल्या हातून होत असतात आणि त्यावर काय उपाययोजना करावी ते आपण आता पाहूया. आधार कार्डवरील मोबाईल नंबरमध्ये बदल करणे म्हणजेच योजनेसाठी जो मोबाईल नंबर देऊन तुम्ही या योजनेचे रजिस्ट्रेशन केले तो नंबर वेगळा आणि तुमचा आधार कार्डवरील नंबर वेगळा असेल तर pension खात्यात जमा होण्यास अडचण येऊ शकते. या कारणामुळेही अनेक लाभार्थ्यांचे पैसे थांबलेले आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे असे मोबाईल नंबर वेगळे असल्यामुळे पैसे थांबलेले आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी हा नंबर एकच असल्याचे तपासून पाहणे फार गरजेचे आहे. त्यासाठी आता सध्या तहसील कार्यालयात व इतर ठिकाणी निराधार लाभार्थ्यांसाठी शिबिर ठेवलेले आहे. त्यामध्ये डी बी टी लिंक व इतर सर्व कामे केली जात आहे. या शिबिराचा अवश्य फायदा घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नावामध्ये बदल असणे, म्हणजेच लग्नाच्या अगोदर वेगळा मोबाईल नंबरने रजिस्ट्रेशन करणे आणि लग्नानंतर दुसरा मोबाईल नंबर वेगळा असणे, म्हणजेच लग्न झाल्यावर तुम्ही वेगळा मोबाईल वापरत असाल तर त्यामुळेही तुम्हाला अडचणी येऊ शकतात. त्यासाठी योजना ज्या मोबाईल नंबरने सुरू केली आहे तोच मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डवर असणे आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नावामध्ये बदल हे आहे, म्हणजेच लग्नाच्या अगोदर तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी वेगळ्या नावाने अर्ज केला असणे आणि लग्न झाल्यावर तुमच्या आधार कार्डात तुमचे नाव बदललेले असेल तर त्याचा परिणाम तुमच्या पेन्शनवर होऊ शकतो. त्यासाठी हे तपासून पाहणे आवश्यक आहे. आणि लग्नानंतर तुम्ही बँक पासबुकात काही बदल केला असेल तर त्यामुळेही पेन्शन मिळण्यात अडचणी येऊ शकतात. कारण हे झालेले बदल संजय गांधी निराधार योजना विभागात आवश्यक कागदपत्रे जमा करून तुमचे खाते ॲक्टिव्ह करून घेणे फार आवश्यक आहे. म्हणजेच हे झालेले बदल संजय गांधी निराधार विभागातील अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांनी त्यावर योग्य ती कारवाई केल्यावरच तुमचे खाते ॲक्टिव्ह राहील. जर या बदलाची कागदपत्रे तुम्ही जमा केली नसेल तर तुमचे खाते डिॲक्टिव्ह होऊ शकते. लग्नाच्या अगोदर तुमचे नाव वेगळे असेल आणि त्याच नावाने तुम्ही ही योजना सुरू केली असेल आणि लग्नानंतर तुमचे नाव बदलले असेल आणि लग्नानंतरही तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण नावात बदल असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. या कारणामुळेही बऱ्याच लाभार्थ्यांचे पैसे थांबलेले आहे. आणि अशा या कारणांमुळे तुमचे पेन्शन थांबले असेल तर त्यासाठी नेमके काय करावे लागेल याचीही माहिती आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. या व्हिडिओतील माहिती ही तुम्हाला कामाची आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आजही काही लाभार्थी आहेत की ते वेगवेगळ्या बँकेत खाते काढतात आणि आधार कार्डला वेगवेगळी बँक लिंक करत असतात, म्हणजेच डी बी टी वेगळ्या बँकेसाठी ॲक्टिव्ह करणे, पेन्शन खात्यात जमा होत नसेल तर वेगळ्या बँकेत खाते उघडणे, अशा कारणांमुळे पेन्शन थांबले आहे. तसेच या योजनेसाठी जो बँक अकाउंट नंबर दिला असेल त्या अकाउंट नंबरवर जर तुम्ही बँक लोन घेतले असेल तर या योजनेचे पैसे बंद होत असतात. म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहात त्यासाठी तुमचे उत्पन्न या योजनेनुसार एकवीस हजाराच्या आत आहे असे समजले जाते. परंतु जर या योजनेच्या लाभार्थ्यांनी काही व्यवसाय करण्यासाठी कर्ज घेतले तर त्याचा लाभ बंद होऊ शकतो, कारण कर्ज घेताना तुम्ही वेगळी बँक ठेवणे आवश्यक आहे. संजय गांधी निराधार योजनेसाठी ज्या बँकेची नोंदणी केली आहे त्या बँकेतून कर्ज घेऊ नका, त्यासाठी वेगळ्या बँकेची निवड करा. या महत्त्वाच्या कारणामुळेही अनेक लाभार्थ्यांचे पैसे थांबवण्यात आले आहे. आणि त्याचबरोबर शासनाच्या जी आरनुसार काही नियमात बदल करण्यात येतात. त्या नियम व निकषांचे पालन केले नसेल तर तुमचे पैसे बंद होतात. अशा अनेक कारणांमुळे तुमचे पैसे थांबवण्यात येतात. तर मित्रांनो, तुम्ही ज्या गोष्टी केल्या असतील याची माहिती सरकारपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. या गोष्टी केल्यानंतर त्याची कागदपत्रे तुम्हाला संजय गांधी निराधार विभागात जमा करायची आहे. त्या अधिकाऱ्यांना त्याची माहिती देऊन झालेले बदल ऑनलाईन पद्धतीने अपडेट करून घेण्यास सांगावे, तरच तुमचे थांबलेले पेन्शन पुन्हा सुरू होऊ शकेल. आणि झालेल्या बदलाची कागदपत्रे तुम्ही जमा केली नसल्यास तुमचे पेन्शन थांबवण्यात येऊ शकते. या गोष्टी जर तुमच्या बाबतीत घडल्या असतील तर खबरदारी बाळगून या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे उपाययोजना करावी. तुमचे.